त्याला काय ते पाच मिनिटाच काम द्यायचं, आपल्याला किती हमाला करणार ते?
तीन फेब्रुवारीला मंजुषा अरविंद रागीट, अ, बालाजी वार्ड चंद्रपूर यांनी त्यांच्याकडे घरफोडी झाल्याबाबतचा रिपोर्ट पोलीस स्टेशनला दिलेला होता, ज्यामध्ये एक अ, सोन्याची पोत पंचवीस ग्राम, कंठीमाळ दोन डोरले असा बारा ग्रॅम आणि सहा ग्रॅम डोरले असा एकूण एक लाख पाच हजार पाचशे अ, दोनशे पन्नास रुपयाचा माल गेलेला होता. अ, सदर गुन्ह्यामध्ये डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि आरोपीचे नाव आहे आरोपीचे नाव कुठं आहे? मध्ये अक्षय वैरागडे, त्याच्यानंतर राजा सुखदेवे आणि मानव आमटे या तीन अम, यांना अनिकेत मांढरे या चार लोकांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून चोरीमध्ये गेलेला पूर्ण माल रिकवर करण्यात आलेला आहे. अ, आणि ही घरफोडी मोठी असल्यामुळं अम, ही आम्ही डिटेक्ट केलेली आहे.